नमस्कार. माझा एक काल प्रसंग घडला Mumbai त गेल्यानंतर. मला असं वाटलं की माझ्याबरोबर जो प्रसंग घडला आहे तो कुणाबरोबरही घडू नये आणि तुम्ही सतर्क राहावं म्हणून हा व्हिडिओ शेअर करतो आहे मी. तर मुद्दा असा झाला आहे की मी गेलो होतो Mumbai ला. Mumbai ला माझे काही कामं होते, ते मी कामं कंप्लीट केले आणि माझं काम जे होतं म्हणजे मंत्रालयाच्या आजूबाजूला असं काम होतं माझं. म्हणजे मंत्रालयापासून पुढे गेल्यावरती मग ते मरीन ड्राईव्ह वगैरे तिकडं तो जो रोड जातो त्या रोडला मी गेलो आणि गेल्यानंतर तो मरीन ड्राईव्ह म्हणजे तो तो स जिथं संपतो ना तिथनं मग एक टनेल चालू होतो. तर तर मी असं केलं की म्हणलं चला टनेलला जाऊ, यू टर्न मारू, यू टर्न मारून येऊ आणि मग तसं घराकडे निघू, असा प्लॅन करून मी निघलो. आता प्लॅन करून निघल्यावरती पुढं गेलो तर आता ते मरीन ड्राईव्हला आता म्हणजे बऱ्याचशा लोकांना मे बी माहिती असेल की तिथे ते जे टनेल आहे त्याला जायला आतमध्ये दोन रोड आहेत. म्हणजे मध्ये असं एक काहीतरी ब्रिजसारखं आहे छोटंसं आणि एक म्हणजे या साईडने जातात, म्हणजे उजव्या साईडने काही गाड्या जातात आणि काही गाड्या डाव्या साईडने जातात, असं एक तो आहे तिथं. तर मी तिथं म्हणजे म्हणजे बऱ्याच लोकांना म्हणण्यापेक्षा जे Mumbai चे आहे त्यांना सगळ्यांना माहिती असाव्या या गोष्टी. पण आपले पुण्याचे जे लोक आहेत ते काय करतात, नवीनच जातात आणि मग त्यांना असं वाटतं की चला आता आपण गेलो तर बघून येऊ बाबा, समुद्रातनं पूल आहे, मग कसं आहे काय हे सगळ्या गोष्टी. आणि टनेल म्हणजे आता ते समुद्रात जाणार खाली, म्हणजे अशी बरीचशी अस अतिशयोक्ती असते माणसाला आणि मलाही होती, त्यामुळे मी गेलेलो. तर गेलेल्यानंतर झालं असा विषय की ते दोन तुम्हाला मी पहिलं सांगितलं, इकडनं एक जायला रोड आहे आणि इकडनं एक जायला रोड आहे. तर ज्यावेळेस मी इकडच्या रोडने ज्यावेळेस जायला गेलो, म्हणजे तो जो डाव्या साईडचा रोड आहे तो, त्या डाव्या साईडच्या रोडने मी आतमध्ये जायला गेल्यानंतर पुढे खूप सारे पोलीस उभे होते. तर पोलीस उभे होते, आता मला माहिती होतं माझ्या गाडीचे सगळे डॉक्युमेंट क्लिअर, माझ्याकडे लायसन म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत, इन्शुरन्स वगैरे सगळं आहे, तर मग आपल्याला काय प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे मी पण डेअरिंग केली आणि गाडी घातली. माझ्या पुढे एक दोन गाड्या पण होत्या, त्या एम एच बारा चौदाच्याच होत्या. आणि असं गेल्यानंतर त्यांनी गाड्या सगळ्याच बाजूला घेतलेल्या. आता मी काय गाडीच्या खाली उतरलो नाही. त्यांनी त्या साहेबांनी ते ते याचा फोटो काढायचा, तो त्यांचं ते मशीन असतं ते मशीन काढलं आणि त्यांनी त्यांनी मला विचारलं की कुठं चाललेत तुम्ही? मी म्हटलं चाललो आहे पुढं समोर सर, रिटर्न युटर्न मारून येणार आहे. मग त्यांना मी विचारलं तुम्ही का थांबवले, काय झालं आहे काय नेमकं? मग ते म्हणतात आहे की काय नाही, तुमच्या गाडीचे डॉक्युमेंट दाखवा. मी म्हटलं पण झालं आहे काय? ते म्हणले नाही, गाडीचे डॉक्युमेंट चेक करायचे. डॉक्युमेंट चेक करायचे म्हटल्यानंतर मग मला वाटलं असेल काय, आता मंत्रालय जवळ आहे, त्यामुळे मी थोडंसं म्हटलं ठीक आहे चला. मग गाडीचे डॉक्युमेंट दिले मी. डॉक्युमेंट दिल्यानंतर मला म्हणले तुमचं लायसन आहे का? लायसन दाखवलं मी, लायसन पण आहे. मग म्हणले गाडी तुमच्याच नावावर आहे का? मी म्हणलं हो सर, गाडी माझ्याच नावावर आहे. एवढं सगळं झाल्यावरती सगळ्या गोष्टी क्लिअर वाटल्या त्याला, आणि आपलं स्मोकिंग वगैरे ड्रिंक वगैरे असा काही विषयच नाही आहे. त्यामुळे मग ते सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या. आणि मग त्यांनी त्यांना म्हणजे असा काही रिझनच सापडत नव्हतं ना की याला आता कसे पैसे मागायचे. तर मग त्यांनी काय केलेलं, मला विचारलं की कुठनं आला आहे? मी म्हणलं मंत्रालयाच्या बाजूनं इकडनं असं आलो आहे. तर मग म्हणतो तू सिग्नल तोडला आहे. मी म्हटलं कुठला सिग्नल तोडला आहे? ते म्हणले इथला. म्हणलं इथला म्हणजे कुठला? ते म्हणले इथला जस्ट आत्ता तोडून आला आहे तो. मी म्हणलं आता सर अहो सिग्नल तोडणच कसा तिथं, म्हणजे एकतर तुम्हाला बऱ्यापैकी माहिती असेल मंत्रालयाच्या नंतर अजून एक कोणता तरी एक चौक आहे, चौक नाही सॉरी, एक आतमध्ये रोड होतो परत सेकंडला, आणि तिथं म्हणजे आता ते तिथला सिग्नल तोडणं हा विषयच नव्हता, कारण तो तिकडं ज्या आतमध्ये ज्या गाड्या जातात त्याला एक सिंगल वेगळा लेन आहे आणि बाहेरच्या गाड्यांना एक वेगळा लेन आहे. तर तिथं मी सिग्नल वगैरे पूर्ण पाहूनच आलेलो, पण लिटरली माझा डॅश कॅम ॲक्च्युली बंद होता, त्यामुळे ते काय चेक करता नाही आलं आपल्याला. आणि मग तो म्हणतो की नाही सिग्नल तोडून आला आहे. अरे यार, मी म्हणलं अहो सर नाही. तो म्हणला नाही आला आहे. तो म्हणला की तुझ्या गाडीचा सिबिल, आता गाडीचा सिबिल बी चेक होतो हे मला माहीत नव्हतं ॲक्च्युली. मग ते मला म्हणले की तुझ्या गाडीचं सिबिल चांगलं आहे, तर तुला आम्हाला नाही वाटत की तुला ऑनलाईन फाईन मारून तुझा सिबिल खराब करावा. तर मग म्हटलं सर ठीक आहे सर, पण मी सिग्नल नाही तोडला हो, कारण का आता आपण कसं आपण चांगलंच बोलणार ना, कसंच डिपार्टमेंट म्हटल्यावर काय बोलणार. तर त्याने मला असं बोलून तसं बोलून मला म्हणलं की दीड हजार रुपये तुमचा फाईन होईल. अरे यार दीड हजार फाईन म्हटल्यानंतर मी एक सर्वसामान्य माणूस आहे यार, मी विचार केला दीड हजार म्हणजे खूप सारी अमाऊंट झाली मोठी. मग तो म्हटलं की तुम्हाला भरावं लागेल. मी सर म्हटलं माझ्याकडे एवढे पैसे नाहीत म्हटलं, तू ऑनलाईन कर म्हटला, नाहीतर मी तो म्हटला नाहीतर मी मग ऑनलाईन पावती मारतो. त्याला मी म्हटलं शेवटी फायनली मी याच्यावरती जाऊन पोचलो की त्याला म्हणलं सर मारा तुम्ही ऑनलाईन, माझ्याकडे पैसे नाहीत, मी नंतर पे करेल.
पण त्याला ते मे बी त्याला माहीत नसेल ना की आता बाबा काय रिझन टाकणार आपण काय. तर तो मग त्यांना एक त्यांना एक हे असतं, एक मिसबिहेवियरचं एक टाकतात ते, बऱ्याचदा होतं घटना. पण मी त्यांना काही बोलतच नव्हतो ना. आणि त्यांना असं वाटलं असावं की माझ्याबरोबर जो कोण होता त्यांना असं वाटलं त्याचा जर ॲडिओ रेकॉर्डिंग वगैरे चालू असेल तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे तो म्हणला की नाही. तो म्हणला मग काहीतरी सेटलमेंट करा. तो स्वतःहूनच म्हणला, मी नाही म्हटलं. मग त्याच्यानंतर तो असं सेटलमेंट करा म्हटल्यानंतर मी म्हटलं की यार आता माझ्याकडं नेमकं वरच्या खिशामध्ये होते दोनशे रुपये. मग मी म्हटलं आता कुठेतरी शंभर देऊन जमतंय का बघू. पण शंभर द्यायला मी काढलेले पूर्णच ना. तर ते दोनशे मी म्हटलं की सर कुठेतरी शंभर घ्या. तो म्हटला की नाही, शंभरचा जमाना गेला आता, तुम्हाला त्याचे मिनिमम हे करावे लागेल.
Say a command.
Sorry एक मिनिट हां.
Cancelled.
त्यांना असं वाटलं की ते म्हणले की मग तो जमाना गेला म्हणे, शंभरचा जमाना गेला. तुम्हाला आता मग मी म्हटलं सर दोनशे घ्या, माझ्याकडे दोनशेच आहेत. तर मग तो म्हणला नाही दोनशे नाही. मग असं हो नाही हो नाही करता करता तो मला म्हणलं की मग मी मी पण परेशान झालो ना यार, तो पैसे मागतोय मी नाही देणार. मग तो मला होय नाही करता करता तो मला म्हणलं की चला दोनशे द्या, पण कशात तरी कागदात घालून द्या. माझ्याकडे एक व्हिजिटिंग कार्ड होतं माझ्या सप्लायरचं, मी ते दिलं त्याला आणि त्याने ते पैसे घेतले आठ आणि परत मला ते माझं कार्ड दिलं रिटर्न. मे बी ते कार्ड असेल इथे कुठंतरी आहे ते, असं मला ते कार्ड दिलं आणि हे केलं. मग मी निघून गेलो. मग मला सांगायचं आहे फक्त एवढंच की तुम्ही सगळेजण जाताय, सगळे हे करताय, सगळे नियम पाळताय, पण आपलं जे जे गव्हर्नमेंट आहे, आपलं जे प्रशासन आहे, त्यांचं ते म्हणजे काय माहीत नाही मला, पण म्हणजे असं नसावं की खोटं बोलून पैसे कमवू नका. हे कर्म खूप वाईट आहेत मित्रांनो, कधी काय होईल सांगता येत नाही. तर ॲटलिस्ट म्हणजे चुकी असेल तर ठीक आहे यार, पण चुकी नसताना पैसे घेऊ नका कोणाकडनं, एवढंच सांगतो मी बाबा. बघा तुम्ही काय होईल ते होईल. आणि हा व्हिडिओ मला वाटते त्यांच्यापर्यंत पोहोचेल नाही पोहोचेल मला माहीत नाही, पण तुम्ही ॲटलिस्ट कोणी जे जाणार असेल त्यांच्याजवळ जर पोहोचणार असेल तर ते तुम्ही जाताना त्या उजव्या साईडच्या रोडने जावा. तो जो डाव्या साईडचा जो रोड आहे ना, त्या रोडला ऑप्शन आहे त्यांना, म्हणजे जर तिथं गर्दी जरी झाली तरी लोक उजव्या साईडच्या रोडने जातात, त्यामुळे त्यांना तिथे चान्स आहे, तिथे थांबतात ते लोक. बरेचसे बरेचसे लोक असतात. आता माझा व्हिडिओ बघून काही लोक तिथे पाहायला पण जातील. तुम्ही जावा, पण जाताना उजव्या साईडने जावा. चला, thank you, thank you very much really.